तर नमस्कार मित्रांनो, शिवशंभू मोबाईल शॉपिंग गिफ्ट शॉप या चॅनलवरती पुन्हा एकदा सर स्वागत. तर मित्रांनो, पहा, आपले आई वडील, आजोबा, आजी देवाचं नामस्मरण करता येतं, त्यांना काउंटिंग देवाचं नामस्मरण करण्यासाठी माळा वगैरे ही जुनी पद्धत झाली आहे. त्यांच्यासाठी आपण खास एक वस्तू घेऊन आलो इथं, जप काउंटर मशीन. एकदम जबरदस्त आणि प्रीमियम क्वालिटीचं आहे. बघा, आपण बोटामध्ये याला इझिली सहज वापरू शकतो, सहज वेअर करू शकतो. तर आपल्या आजोबा आजीसाठी खूप चांगली आणि जबरदस्त प्रीमियम क्वालिटी. याच्यामध्ये सहा ते सात कलर आहेत. एकदम जबरदस्त आणि खूप छान आहे. याचा रिझल्ट पण खूप छान आहे आणि जबरदस्त आहे. त्याच्यानंतर आपण एक दुसरं एक काउंटर मशीन आलं आहे, जप काउंटर. एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे. याच्यामध्ये दिशा पण दाखवत आहे, हातामध्ये शायनिंग पण एकदम एकदम प्रोफेशनल लुक देत आहे. बघा, एकदम खास आहे. याच्यामध्ये आपण काउंटिंग वगैरे करू शकतो, रिकाउंटिंग बी होत आहे, काउंटिंग बी होत आहे. एकदम मस्त आणि प्रीमियम क्वालिटीचं आहे. आपल्याला कोणाला प्रेझेंट देण्यासाठी पाहिजे असेल तर आपल्या शिवशंभू मोबाईल शॉप गिफ्ट शॉप यावर ती या. आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. आजी आजोबाला आपल्या घरी कोणालाही घेऊन जाऊ शकता. एकदम चांगली आणि प्रीमियम क्वालिटीचे, खूप जबरदस्त आणि खूप कमी पैशामध्ये फक्त आपल्या शिवशंभू मोबाईल शॉप गिफ्ट शॉप ह्याच शॉपवरती उपलब्ध आहे. लवकरात लवकर या, घेऊन जा. धन्यवाद मित्रांनो.